तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
विद्यार्थ्यांची आकलन क्षमता ओळखून त्यांच्यावर शालेय जीवनातच योग्य संस्कार झाले तर विद्यार्थी नक्की यशस्वी होतात, असे प्रतिपादन कोल्हापूर पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सौ स्मिता चेतन माने यांनी केले. तिटवे, तालुका राधानगरी येथील शहीद पब्लिक स्कूलच्या 15व्या वार्षिक स्नेह संमेलनात त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील होत्या. सौ माने पुढे म्हणाल्या, विद्यार्थ्यांच्या मधील कलागुण जोपासण्याचे काम शहीद पब्लिक स्कूलमध्ये झाले आहे. त्यामुळे संस्थेचे नाव सर्व दूर पसरले आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचे उच्च दर्जाचे शिक्षण देण्याचे काम ही संस्था करत आहे. ही बाब आदर्शवत आहे. यावेळी बोलताना प्राध्यापक विनय कुलकर्णी म्हणाले, मोबाईलच्या युगामध्ये संवाद हरवत असताना विद्यार्थ्यांच्यावर योग्य संस्कार करणे गरजेचे आहे. नाहीतर युवा पिढी भरकटत जाऊन त्यांचे विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. प्रारंभी स्वागत व्यवस्थापक संतोष चौगुले यांनी केले. प्रास्ताविक कार्याध्यक्ष प्राध्यापक सुनील पाटील यांनी केले. अहवाल वाचन प्राचार्य ऐश्वर्या कवडे यांनी केले. यावेळी स्कूलच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास प्राध्यापक विनय कुलकर्णी, लक्ष्मी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पालकर, खजानीस अनिल पाटील, उपप्राचार्य AP Bhandwale आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सुरेखा पाटील यांनी केले. आभार कृष्णात कांबळे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ती जी संकल्पना आहे ती खूप आवडली. मुलांना खूप अगदी प्रोत्साहन देताय तुम्ही आणि हा चांगला उपक्रम आहे असं मला वाटतं. लहान मुलं आहेत आणि भाषणं ऐकून ऐकून कंटाळतील. खरं तर कुलकर्णी सरांच्या इतकं मी काय छान बोलू शकणार नाही, कारण शिक्षक ते शिक्षकच आहेत. कारण <laughs> इतकं छान बोलतात शिक्षक, तेवढं आम्ही अधिकारी एवढं चांगलं बोलू शकत नाही. म्हणून माझेच आपले मला जेवढं सुचतंय तेवढं बोलते. माझ्या प्रोफेशन म्हणजे माझ्या व्यवसायाच्या संबंधी बोलते आणि माझे दोन शब्द संपवीन. तर थांबा जरासं, तुम्हाला कळतंय का बघा.
आपली आता आपण प्रत्येक शिक्षकाकडून काहीतरी शिकत असतो. काय शिकतोय तर प्रत्येकजण आपल्याला प्रत्येक माणूस काहीतरी शिकवत असते. तसंच शिक्षक हे खूप चांगल्या रीतीनं मुलांना तयार करत असतात. मग आता शिक्षक म्हणजे हे सगळे माणसंच शिकवतात का, तर तसं नाही आहे. निसर्ग पण शिकवतोय आपल्याला. निसर्गात प्रामुख्यानं आढळणारी तत्व कोणती, तर पंचमहाभूत म्हणतो आपण. पाच पंचमहाभूत. पंचमहाभूत म्हणजे आपल्याला माहिती आहे, अग्नी, जल, वायू, अवकाश, आकाश आणि पृथ्वी. ही तत्व जी आपली आहेत पाच तत्व, ती प्रामुख्यानं आपण ओळखतो त्याला आणि त्या प्रत्येकाकडनं काहीतरी शिकत असतो. अवकाश हे सर्वसमावेशक आहे. अवकाश म्हणजे आकाश, स्पेस. त्यानंतर जल म्हणजे वॉटर, पाणी. पाणीसुद्धा सर्वसमावेशक आहे आणि जीवनाला आवश्यक आहे. वायू तर वायूशिवाय आपण जगूच शकत नाही. पृथ्वी आपल्याला आधार देते आणि आपलं संगोपन करते. तसंच म्हणजे हे पंचमहाभूत इतकी आपल्याला गरजेचे आहेत की त्याच्याशिवाय आपण आपलं काम करू शकत नाही, आपण जगू शकत नाही. त्यातल्या एका पंचतत्वाशी म्हणजे पाण्याशी माझा व्यवसाय म्हणजे माझं प्रोफेशन निगडीत आहे. म्हणजे पाणी हे निसर्गातनं दिलेलं पाणी, आमचं जलसंपदा विभाग पाणी अडवतं धरणांमध्ये आणि ते उन्हाळ्यात जेव्हा लोकांना गरज आहे सिंचनाची, पिण्याची, औद्योगिक अशी जी गरज आहे त्या आम्ही रब्बी म्हणजे फेब्रुवारीपर्यंत आणि मे महिन्यापर्यंत पूर्ण वर्षभर आम्ही ते पुरवतो. हा आमच्या जलसंपदा विभागाचा काम आहे मोठं, हे की धरणं बांधणे, धरणामध्ये पाणी साठवणे आणि ते लोकांना देणे. खरं तर मला असं वाटायचं की बाबा इथं काय करतोय आपण, की खूप मोठे डिपार्टमेंट्स आहेत. माझी जेव्हा रिक्रुटमेंट झाली, माझे वडील पण ह्या डिपार्टमेंटमध्येच होते डेप्युटी इंजिनियर म्हणून, पण एक प्रकारे आकर्षण होतं ह्या विभागाचं. पण जलसंपदा विभागात आल्यावर कळलं की सगळ्यात पुण्याचं काम आम्ही करतोय, पाणी देण्याचं. <laughs> म्हणून मला माझ्या या कामाचा खूप अभिमान आहे. आंबेहोळचं धरण पूर्ण करताना पुनर्वसनाचे काही विषय होते, काही म्हणजे प्रॉब्लेम्स होते, ते पण करताना असं वाटत होतं की ह्या तिथं की नाही प्यायलाच पाणी नव्हतं. गाड्यानं बायका अशा चार घागरी ठेवून गाड्यानं पाणी आणायच्या उत्तुरात. आणि त्यावेळी वाटायचं की हा, गाड्यांना न्यायच्या, अजूनही त्यांच्याकडे ती सवय आहे. तर धरण बांधल्यानंतर आमचं 1.25 TMCचं धरण झालं, त्यावेळी लक्षात आलं की ह्या पाण्याचा किती उपयोग आहे. तसंच मी ह्याच भागातली, तलनाकवाडी माझं माहेर. मला आठवतंय माझ्या वडिलांच्या नोकरीच्या निमित्तानं आम्ही बाहेर होतो, रत्नागिरी, कोल्हापूर. पण वडील आवर्जून आम्हाला मे महिन्यात 2 महिने आम्ही इथं राहायचो गावी. त्यावेळी मी नदीवर गेलेली आहे. नदीत पाणी नव्हतं त्यावेळी, पाटगाव धरण झालेलं नव्हतं. आणि त्यावेळी अगदी घागरीतून भरून भरून पाणी आम्ही आणलेलं, मी बघितलंय, मी आणलंय. पण आता आपल्याला नदीचा तळ दिसत नाही, कारण पाटगाव धरण झालंय आणि पूर्ण भाग सिंचनाखाली आलाय. म्हणजे असा हा ह्या सगळ्या म्हणजे ह्या विभागांचा असा फायदा होतोय आपल्याला इनडायरेक्टली. इनडायरेक्टली म्हणजे पाणी जरी तुमच्याशी एकदम निगडीत नसलं तरी हा भाग सुजलाम सुफलाम झाल्यामुळे सगळ्यांना त्याचा बेनिफिट मिळतोय. एक मी सांगेन खास असं की मुलांना हा कदाचित विषय कळणारही नाही, खूप वर्ण जाईल, आध्यात्मिक होतंय जास्त. पण मला असं वाटतंय की एकूण इंग्लिश मीडियम म्हणून असेल, आपल्या भागात तेवढ्या इंग्लिश बोलण्याचा सराव नाही म्हणून आपण पाठीमागं पडतोय, असं जे जगन्नाथ पाटील सरांनी ओळखलं आणि त्यासाठी ही शाळेची सुरुवात केली असं सांगितलं मला मगाशी. तर मला असं नक्कीच वाटतंय की आपण सुद्धा काही लिमिट सोडून बाहेर गेलं पाहिजे, म्हणून ह्या शिक्षणाची गरजच आहे. एवढंच नाही तर की नाही, लहान मुलं 5 ते 6 वर्षापर्यंत खूप चांगल्या भाषा शिकू शकतात. म्हणजे नुसतंच इंग्लिश नाही, वेगवेगळ्या भाषा असतील. आपल्या भारतात पण भरपूर भाषा आहेत तशा, आणि आता जापनीज, जर्मन वगैरे सगळे शिकवतात आणि त्याचा परदेशी गेल्यानंतर लोकांना उपयोग होऊ शकतो. तर अशा भाषाही मुलं लवकर शिकतात मोठ्या माणसांपेक्षा, त्यांचं ग्रास्पिंग खूप लवकर होतं त्यांना. तसेच डान्स असतील, कला असतील, ह्या सगळ्या कला त्यांना शिकायला मिळाव्यात असं मी प्रतिपादन करते.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.